Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
देवळा तालुक्यातील वाखारी येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवतीर्थ शिवाजी चौक येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विधिवत महापूजा करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच दुपारी प्राथमिक जिल्हा परिषद शाळा वाखारी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, शिवाजी महाराजांचे पोवाडे व लोकगीते देखील सादर करण्यात आले. सायंकाळी चार वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त टाळ आणि मृदंगाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली व शिव महाआरती देखील या ठिकाणी करण्यात आली. यावेळी शिवभक्त, ग्रामस्थ व भजनी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी दादाजी हिरे, देवळा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.